दोन ठाकरेंचा एकत्रित मेळावा, नेमका राजकीय अर्थ काय होणार आहे, नेमके राजकीय परिणाम काय होणार आहेत? आपल्याबरोबर अमोल मिटकरी आहेत, जे सडेतोड भूमिका काय मनसेच्या विरोधात मांडतात, कधी कधी उबाठाच्या विरोधात पण मांडतात.
कशाची?
दोन ठाकरे आल्याने राजकीय परिणाम काय होईल?
दोघाही भावांना <clears throat> एकत्र येण्याचा अधिकार आहे, त्यांना आम्ही शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. लोकशाहीमध्ये जनता सर्वोच्च असते, ते आल्यानं परिणाम होणार की नाही हे निवडणुकीच्या नंतरच कळेल. तोपर्यंत कोणालाही कमी समजायचं नसतं राजकारणामध्ये. दोन भावांची ताकद आहे का मुंबईत? तर निश्चितच आहे. त्यामुळं कमी लेखून चालणार नाही. महायुतीला आणखी चांगल्या पद्धतीने तयारी करावी लागेल. मात्र माननीय मुख्यमंत्र्यांनी याबाबत स्वतः स्पष्टीकरण दिले की कदाचित त्याचा काही फरक पडणार नाही. महायुती म्हणून आम्ही भक्कम एकत्रपणे जर लढलो तर मग फरक पडणार नाही. पण दोघंही सक्षम आहेत, दोघांनाही मानणारा एक मोठा वर्ग मुंबईमध्ये आहे.
नाही, मनसेची भूमिका ही हिंदुत्वाची आणि गेल्या काही कालावधीमध्ये उबाठाची भूमिका ही अल्पसंख्याक समुदायाला तुष्टीकरणाची आहे असं एक म्हटलं जातं. तर हे कॉम्बिनेशन कसं काय एकत्रित येईल मग?
आता ते दोघं भाऊ आणि त्यांचे पक्ष ठरवतील. मी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता
नाही, पण नेमका परिणाम काय होईल? खरंच अल्पसंख्याक समुदाय हा काँग्रेसकडे राहील की उबाठाला साथ देईल?
आहे. शेवटी अल्पसंख्याक समाज <clears throat> बऱ्यापैकी अजूनही काँग्रेसचा वोटर्स आहे. महायुतीमध्ये अजितदादांच्या सर्वसमावेशक भूमिकेमुळं मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज राष्ट्रवादी काँग्रेससोबत जुळला, आताही जुळतोय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत होता विधानसभेच्या वेळेस, त्यावेळेस मुस्लिम वोट खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडून राष्ट्रवादीकडे कन्वर्ट झालं. ही वस्तुस्थिती आहे. जी काही ठरलेली स्पेसिफिक काँग्रेसची वोट बँक आहे ती काँग्रेसला सोडून जाणार नाही, पण त्यांना जर उद्धव साहेबांसोबत सॉफ्ट कॉर्नर वाटत असेल त्यांच्यासोबत जातील. मात्र तुर्तास तरी महायुतीमध्ये राष्ट्रवादीसोबत खमक्या पद्धतीनं अल्पसंख्याक समाज आहे.
मराठीचं तुष्टीकरण करणं याच्यामुळे मुंबईसारख्या महापालिकेमध्ये उबाठाला फटका बसेल मनसेच्या भूमिकेमुळे सुद्धा.
बघा, याला वेगळे वेगळे अँगल आहेत, वेगळे वेगळे अन्वयार्थ आहेत. ते दोघं एकत्र येत असतील तर आम्ही तुम्हाला सांगतो की पुढच्या राजकारणाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, पण त्याचा किती परिणाम होतो, किती फटका बसतो हे शेवटी लोकशाहीच्या निकालानंतर स्पष्ट होईल.
याचा असं म्हणतात की दोन ठाकरे एकत्रित आल्याने सगळ्यात परिणाम हा मुख्यतः शिंदेच्या शिवसेनेवर होईल.
मी सांगतो ना, कोणीही <clears throat> हलक्यात घेऊच नाही कोणाला, पण कुठेही कसाही परिणाम होऊ शकतो. पण शेवटी मतदार राजा हा सर्वोच्च असल्यामुळे तो ठरवणार की कोणाकडे जायचं. शिंदे साहेबांचं काम आरोग्याच्या बाबतीत खूप चांगलं आहे, त्यामुळं शिंदे साहेबांना पण काही <coughs> फटका बसेल किंवा असं होईल असं त्यांनी पण समजू नये. महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे जनतेची कामं, आज तुम्ही काल बघा, माननीय उपमुख्यमंत्री स्वतः पंढरपूरला टू व्हीलरनी फिरले, त्यांनी पाहणी दौरा केला, त्याच्यामुळे त्यांची एक प्रतिमा निश्चितच लोकांच्या मनात आहे. फारसा काय फरक नाही पडणार.
धन्यवाद. अमोल मिटकरी यांनी भूमिका मांडली आहे की सगळे काही राजकीय अर्थ जे आहेत, अन्वयार्थ आहेत, ते भूमिका स्पष्ट केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अल्पेशसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.